आज आपण खमंग खुसखुशीत आणि असा चमचमीत पनीरचा पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. बघू शकाल सारण सुंदर दिसतंय, अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. लहान मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये सुद्धा हा पराठा इवन तुम्ही देऊ शकता. रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि सारण सुद्धा छान असं आतपर्यंत गेलेलं आहे. जरूर करून बघा. तर हा मस्त असा चटकदार पनीर पराठा कसा करायचा सुरुवात करूयात. पनीर पराठा तयार करण्यासाठी परातीमध्ये साधारण अर्धा कप इथे गव्हाचं पीठ घेतलंय. तर यामध्ये सुरुवातीला चवीनुसार ना मीठ घालून घ्यायचं. आता गव्हाच्या पिठात चवीनुसार मीठ घालून झालं की अर्धा पळी यामध्ये तेल घालायचं, म्हणजे पराठा छान असा खुसखुशीत आणि खस्ता होतो. आणि हे तेल व्यवस्थित गव्हाच्या पिठाला चोळून चोळून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि थोडं थोडं यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पोळीला जशी आपण कणिक मळतो अगदी तशीच ही कणिक आपल्याला मळून तयार करायची आहे. खूपही घट्ट मळायची नाही आणि खूपही सैलसर मळायची नाही, मध्यम कन्सिस्टन्सीची ही कणिक आपल्याला मळून इथे तयार करायची आहे. अतिशय सुंदर होतो हा पराठा चवीला. तर बघू शकाल छान अशी ही कणिक मळून घेतलेली आहे आणि पोळीला जशी आपण कणिक मळतो तशीच अशी मौसूद कणिक इथे मळून तयार केलेली आहे. तर आता कणिक मळून तयार आहे. 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवूयात आणि इथे आता मधलं स्टफिंग किंवा सारण तयार करूयात. तर इथे मी एक मोठा पनीरचा तुकडा घेतेय. हे पावशेर किंवा पाव किलो पनीर आहे, त्याच्यापैकी अर्ध पनीरच मी वापरतेय. आणि थोडंसं असं हाताने हे पनीर व्यवस्थित असं क्रश करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडे थोडे मोठे कण पनीरचे राहिले तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, तर इथे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मी हे पनीर कुस्करवून घेतलेलं आहे मस्त. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा, त्याच्यानंतर 1 चमचा चाट मसाला घालायचा, पाव ते अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची, पाव चमचा हिंग घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, त्याच्यानंतर अर्धा चमचा लसूण खलबत्त्यात ठेचून मग ह्याच्यात घालायचा, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकाल काय सुरेख इथे आपलं हे सारण बनवून तयार झालेलं आहे. मस्त दिसतंय, रंग बघू शकाल सुरेख आलेला आहे. तर आता सारण बनवून तयार आहे. कणिकसुद्धा मी साधारण 15 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवली होती. परत एकदा एकसारखी करून घ्यायची मस्त. तर आपलं स्टफिंग तयार आहे आणि कणिकसुद्धा छान अशी मौसूद मुरलेली आहे. आता यातून छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे.
तुम्हाला कितपत पराठे मोठे हवेत छोटे हवेत त्या हिशोबाने गोळे काढून घ्यायचे. आता यातून एक गोळा घ्यायचा, व्यवस्थित हातावरती एकसारखा करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि जशी आपण मोदकाला पारी करतो अगदी तशीच याची पारी तयार करून घ्यायची किंवा वाटी तयार करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. मधला पोर्शन थोडासा जाड ठेवायचा आणि कडा आपल्याला पातळसर करून घ्यायच्या आहेत, बारीक ठेवायच्या कड्या. आता जेवढं सारण बसेल तेवढं या वाटीमध्ये हे सारण घालून घ्यायचं. मस्त. आता हे सारण घालून झालं की खालती असं थोडंसं दाबायचं आणि ज्या कडा आहेत त्या हाताच्या साहाय्याने व्यवस्थित गोल फिरवत आपल्याला वरती आणून घ्यायचे आहेत. हे बघा सारण खालती दाबायचं आणि कडा व्यवस्थित वरती आणून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. अजिबातही हा पराठा कुठेही फुटत नाही. मस्त. तर बघू शकाल कडा व्यवस्थित वरती आणून घेतलेले आहेत मी. आणि हा जो वरचा पोर्शन आहे तो खालती असा अशा पद्धतीने छान व्यवस्थित टक करून घ्यायचा, जेणेकरून पराठा अजिबातही फुटत नाही. एकसारखा करून घेऊयात गोळा हातावरती. आता हा गोळा हातावरती एकसारखा करून झाला की गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि पोळपाटावरती ठेवून घ्यायचा, थोडासा प्रेस करून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा हा गोळा, म्हणजे पराठा अजिबातही फुटत नाही. आता अलगद लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित लाटून घ्यायचा. शक्य होईल तेवढा पातळ हा पराठा लाटून तयार करायचा आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही एवढ्या जाडीचा साधारण हा पराठा इथे लाटून तयार केलेला आहे. आता भाजायला घेऊयात. तर गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर हा पराठा आपण तव्यावरती घालून घेऊयात. मस्त मीडियम आचेवरती भाजायचा. तर वरती थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की पलटवून घ्यायचा. आता या साईडनी थोडंसं मी साधारण एक चमचाभर साजूक तूप लावतीये. तुम्ही तेलाचा वापर केला तरी सुद्धा चालू शकतं. मस्त. आता एक साईड भाजून झाली की हा पराठा आपण परत एकदा पलटवून घेऊयात. हा मस्त. आता या साईडनी सुद्धा साजूक तूप लावून घेऊयात व्यवस्थित. मस्त. तर साजूक तूप या साईडने लावून झालं की ही साईड पण आता परत एकदा पलटवून घेऊयात आपण. आहा, बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे, काय सुंदर हा पराठा इथे दिसतोय. दोन्ही साईडनी अलटपलट करून छान असा खरपूस आपल्याला मीडियम आचेवरती हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मस्त. तर खरपूस हा पराठा इथे भाजून तयार झालेला आहे. आता एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून तो सॉगी होणार नाही. मस्त. तर इथे हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, अतिशय चवीला सुंदर लागतो. जरूर करून बघा. तुम्हाला हा पराठा मी ओपन देखील करून दाखवते.
हे बघा, सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा पराठा मी तुम्हाला इथे ओपन देखील करून दाखवतीये. हे बघा अशा पद्धतीने, आणि बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख दिसतोय, आतपर्यंत छान असं पनीरचं स्टफिंग गेलेलं आहे, काय सुरेख दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही. जरूर हा पराठा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.